नमस्ते, मी अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News न्यूजतर्फे आम्ही आलो आहोत. एक आमचा अजिंक्य अ, महाराष्ट्र न्यूजचा खुले व्यासपीठ सुरू झालेले आहे. त्याबद्दल आपल्या समोर आहेत अ, प्रभाग क्रमांक चोवीस कसबा मतदारसंघातले योगेश हरिश्चंद्र अ, जगताप सर. ते आता उमेदवारीला इच्छुक आहेत बीजेपी मधून. तर त्यांना आपण काही थोडक्यात माहिती विचारणार आहेत की सर, आपल्याला अ, तुम्हाला जर संधी मिळाली बीजेपी मध्ये नगरसेवक होण्याची, तर तुमची कारकीर्द पुढची काय असेल?
नक्कीच मी ह्या संधीचा पुरेपूर अ, समाजासाठी, स्थानिक नागरिकांसाठी फायदा करून देईल. उमेदवारी भेटल्यानंतर सगळ्यात पहिलं माझं काम असेल, माझे मार्गदर्शक, माझे गुरु, कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतजी रासने साहेब यांचे जे संकल्पना आहे, यांचे जे स्वप्न आहे की स्वच्छ कसबा, सुंदर कसबा झाला पाहिजे, त्या संकल्पनेतून माझं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम असेल, माझा प्रभाग हा कचरामुक्त झाला पाहिजे, सुंदर झाला पाहिजे, स्वच्छ झाला पाहिजे. सगळ्यात अगोदर माझा हा प्रश्न अ, काम असेल.
आणि आपल्याला माहिती आहे, अ, योगेश सर हे युवा युवा पिढी आहे, त्यांचे पदाधिकारी किंवा ते स्वतः युवा पिढी आहे. त्यामुळं आता जर त्यांना संधी मिळाली तर पुढील अ, युवा पिढीसाठी तुम्ही काय की- करू इच्छिता, काय प्लॅनिंग आहे तुमचं पुढचं?
इथं स्थानिक मागील अ, इतक्या वर्षात जे राजकीय होते, ज्यांच्याकडे सत्ता होती, त्यांनी जे युवकांसाठी केलेलं नाही आहे, ते युवकांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड असतील, त्यांच्या कॉलेजच्या सोयी असतील, युवकांच्या नोकरींचे प्रश्न असतील, ते स्थानिकांना नोकरींना नोकरीला प्राधान्य दे देण्याचं मी सर्वात प्रथम काम करेल.
आणि आपल्याला जनसेवक किंवा नगरसेवक ह्यापैकी तुम्ही काय निवडाल?
जनसेवक.
तर आपण अ, अजिंक्य महाराष्ट्र न्यूज पाहत आहात. सविस्तर पहा. अनघलक्ष्मी दुर्गा. ओके, धन्यवाद.